चा गणपती हाई सोन्याचा, त्याच्या अंगावरी शेला फार जरीचा. गणपतीच्या भोजनाला पिवळी केळ, गणपतीच्या दुई बगली खेळती बाळ. सांगलीचा गणपती हाई सोन्याचा, त्याच्या अंगावरी शेला फार जरीचा. गणपतीच्या भोजनाला केसरी वडी, गणपतीच्या दुई बगली नागाची फडी. सांगलीचा गणपती हाई सोन्याचा, त्याच्या अंगावरी शेला फार जरीचा. गणपतीच्या भोजनाला पिवळी केळ, गणपतीच्या दुई बगली खेळती बाळ. सांगलीचा गणपती हाई सोन्याचा, त्याच्या अंगावरी शेला फार जरीचा. गणपतीच्या भोजनाला पिवळा पेरू, गणपतीच्या दुई बगली पंडित नेहरू. सांगलीचा गणपती हाई सोन्याचा, त्याच्या अंगावरी शेला फार जरीचा. बस का.
बस.
सोन्याची पालखी घुंगूर लावा त्याला व, गणपती आमचे निघाले आपल्या गावाला. सोन्याची पालखी घुंगूर लावा त्याला व, गणपती आमचे निघाले आपल्या गावाला. गणपतीच्या हातात शेंदूर वाटी, गणपती निघाले मारुती भेटी, गणपती निघाले मारुती भेटी. सोन्याची पालखी घुंगूर लावा त्याला व, गणपती आमचे निघाले आपल्या गावाला. गणपतीच्या हातात हळद कुंकू, गणपतीच्या वाटीत हळद कुंकू, गणपती निघाले लक्ष्मी भेटी, गणपती निघाले लक्ष्मी भेटी. सोन्याची पालखी घुंगूर लावा त्याला व, गणपती आमचे निघाले आपल्या गावाला. सोन्याची पालखी घुंगूर लावा त्याला व, गणपती आमचे निघाले आपल्या गावाला. गणपतीच्या हातात
असं.
गणपता बीरबुक्का, गणपती निघाले विठ्ठल भेटी, गणपती निघाले विठ्ठल भेटी. सोन्याची पालखी घुंगूर लावा त्याला व, गणपती आमचे निघाले आपल्या गावाला. सोन्याची पालखी घुंगूर लावा त्याला व, गणपती आमचे निघाले आपल्या गावाला.
हम्म.
गणपतीच्या हातात विभूती वाटी, गणपती निघाले साईबाबा भेटी, गणपती निघाले साईबाबा भेटी. गणपतीच्या हातात विभूती वाटी, गणपती निघाले साईबाबा भेटी, गणपती निघाले साईबाबा भेटी. सोन्याची पालखी घुंगूर लावा त्याला व, गणपती आमचे निघाले आपल्या गावाला. सोन्याची पालखी घुंगूर लावा त्याला व, गणपती आमचे निघाले आपल्या गावाला. कशी वाटली गाणी?
छान छान, एकदम भारी.
हा,
मग हे तुझ्या पाठ आहेत का कसे का पाठच आहे ती पहिल्यापासून?
पाठच आहे ती पहिल्यापासून.
होय.
म्हणशील ती गौरीची आहे ती, गणपतीची आहे ती, सगळी आहे ती.
होय. <laughs> भारी भारी. आप.